Hi guys, welcome to my channel Rakesh Bhoir Entertainment. आणि आज आपल्या सेलिब्रिटी कट्ट्यावर आहे jyeshtha patil, जी एक खरंच खूप छान कलाकार आहे. तिचे समथिंग काहीतरी वीस पंचवीस प्रोजेक्ट यूट्यूबसाठी झाले असतील आणि त्याचबरोबर ती इन्स्टावर देखील कंटिन्युअसली तिच्या रील्स वगैरे चालूच आहेत.
तुझ्या माझ्यात भेटल साऱ्यात तो शोध नाही कुठे या पसाऱ्यात.
अगोदर इंट्रोडक्शन दे तुझं.
अ, नमस्कार, मी ज्येष्ठा प्रशांत पाटील आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीच्या निमित्तावर आपला हा पॉडकास्ट इथे चालू आहे. आणि ज्येष्ठा, मला सांग मग तुझा जो पहिला प्रोजेक्ट होता तो कधी सुरुवात झाला, काही लक्षात वगैरे आहे तुझ्या?
हम्म. हो, मी सेवन इयर्सपासून हे सगळं स्टार्ट केलं आहे आणि मी आता थर्टीन इयर्सची आहे आणि ही जर्नी म्हणजे एकदम अशी भारी होती आणि मी खूप सारे मूवीज केलेत, अल्बम्स केलेत, परत मी कॉम्पिटिशन्सला सुद्धा उतरते आणि इंटरनल स्कूल कॉम्पिटिशन्स वगैरे सुद्धा मी करते.
सो ज्येष्ठा, मला सांग तुला काही प्रोजेक्ट असे लक्षात आहेत जे खूप स्पेशल प्रोजेक्ट होते वगैरे जे तुझ्या माइंडमध्ये आहेत?
हो, मी हां. सो मी अ, ठसका चॅनल, बहिरीनाथ कलाप्रेमी, परत सचिन पाटील ह्या सर्वांच्या सोबत काम केलं आणि ठसका ह्याच्यात माझे खूप सारे अल्बम्स आहेत. श्वेता खरात जी झी मराठीमध्ये तिची एक सिरियल होती, तिच्यासोबत मी काम केलंय. खूप साऱ्या सेलिब्रिटीजच्या सोबत काम केलंय आणि माझे मूवीज पण आहेत.
ओके, Then मी ऐकलं तुला काही अवॉर्ड्स देखील भेटलेले आहेत.
हम्म. हो, अ, मला द्रोणागिरी उरण हा पुरस्कार भेटलेला आहे. परत कुलाबा जीवनगौरव हा पुरस्कार अलिबागमध्ये भेटलेला आहे. परत भारत सन्मान हा मुंबई वगैरे इथे भेटलेला आहे मला. अम, खरं सांगू तर पहिले मला हे ॲक्टिंग, डान्सिंग वगैरे काहीच माहिती नव्हतं. पण हळूहळू जेव्हा ती आवड आली, पप्पांचा सपोर्ट, सर्वांचा सपोर्ट, आई, आजोबा, मम्मी सर्वांचा सपोर्ट आला, तेव्हा हळूहळू याच्यामध्ये मी इन्व्हॉल्व व्हायला लागले.
डेफिनेटली गाईज, कारण जसा तिने आता विषय काढला की पप्पांचा सपोर्ट, तिला तिच्या पूर्ण फॅमिलीचा सपोर्ट आहे. कारण एक दोन प्रोजेक्टमध्ये मी तिच्याबरोबर देखील काम केलेलं आहे आणि मी बघितलेलं आहे की तिचे वडील तिच्याबरोबर असतात कंटिन्युअसली. आणि मग आपण एक नाईटला पण शूट घेतला होता आणि भरपूर उशीर झाला होता, तेवढे वेळ ते त्यांचे वडील तिचे तिच्याबरोबर होते आणि तिला मध्ये मध्ये गाईड करत होते की इकडे तू असं कर, हे कर, ॲडवाईस वगैरे देत होते.
हो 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 हो.
सो नक्कीच फॅमिलीचा सपोर्ट असणं तेवढंच गरजेचं आहे आणि त्यामुळे आज तू एवढं सर्व करू शकतेस.
हो, फार फार सपोर्ट आहे, पूर्ण फॅमिलीचा सपोर्ट आहे, परत माझ्या गावाचा सपोर्ट आहे, उरण पनवेल सर्वांचा फार सपोर्ट आहे.
नाही गाईज, नक्की ती अ, खरंच खूप फेमस आहे आणि एवढ्या लहान वयामध्ये हे सर्व करणं म्हणजे एवढं सोपं नाही आहे. सो तू हे सर्व मॅनेज कसं करतेस, म्हणजे तुझी स्टडी, शाळा, ट्युशन वगैरे?
अं, खरं सांगू तर माझ्या स्कूलमधले जे टीचर्स आहेत वगैरे, प्रिन्सिपल मॅम, सगळे सगळे मला फार सपोर्ट करतात आणि म्हणजे तेच मला मॅनेज करण्यासाठी म्हणजे एकदम सपोर्टिव्ह आहेत टीचर्स वगैरे सगळे.
डेफिनेटलीच गाईज. आणि बघा, आत्ताच्या ज्या पिरियड्समध्ये मुलांवर खूप लोड आहे अभ्यासाचा वगैरे आणि एवढं सर्व करून हे सर्व करणं एवढं पण सोपं नाही आहे आणि ती करते याच्यावरनं तुम्ही तिच्याकडनं एक इन्स्पिरेशन घेऊ शकता की तुम्ही देखील करा, जे तुम्हाला आवडतं त्याला तुम्हाला टाईम द्यावा लागेल, कारण टाईम इन्व्हेस्टमेंट खरंच खूप मोठी गोष्ट आहे आणि तुम्ही तिथे जर एक्सक्युजेस दाखवत राहिलात तर मग तुम्ही पुढे जाऊ शकत नाही.
हम्म.
बाकी मला सांग, तुला ट्रॅव्हलिंग वगैरे आवडतं, फिरायला वगैरे?
हो, फार. म्हणजे ट्रॅव्हलिंग माझा फेवरेट विषय आहे. मला ट्रॅव्हलिंग करायला फार आवडतं, पण जास्त माझ्या फॅमिलीच्या सोबत.
मग बाहेर कुठे गेलेस असं लक्षात आहे? महाराष्ट्राच्या बाहेर वगैरे कुठे असं स्पेशल?
महाराष्ट्राच्या बाहेर नाही गेले आहे कधी, पण माझी मूवी होती.
अच्छा.
हां, सो तेव्हा मी लांब गेलेले आणि तो एक्सपिरियन्स खरंच फार असा लक्षात ठेवण्यासारखा होता.
डेफिनेटली. आणि मूवीज आजपर्यंत किती केलं असं काय लक्षात आहे?
मूवीज दोन केल्यात.
दोन मूवीमध्ये केलेलं आहे.
हो.
सो त्या मूवी पेंडिंगमध्ये आहेत की आलेल्या आहेत?
पेंडिंगमध्ये आहेत, अजून काम चाललंय त्या मूवीज.
अच्छा. गाईज, मूवीचं काम खूप लेंदी असतं ॲक्च्युली आणि त्यामुळे असं होऊ शकतं, कारण अ, आपण जे व्हिडिओज वगैरे बनवतो ते खूप शॉर्टकट असतात, पण मूवीचा प्रॉपर सेटअप असतो आणि बरीच त्यांची लेंदी प्रोसेस असते.
हो.
आणि बाकी कोळीगीत वगैरे तुझे भरपूर असतात.
हो हो, करते मी. अल्बम्स, मूवीज वगैरे सगळं सगळं करते मी.
ओके. आणि मग फ्रेंड सर्कल बरोबर टाइम मॅनेज होतो त्यांच्याबरोबर?
हो, स्कूलमध्ये खूप फ्रेंड्स आहेत माझे आणि म्हणजे नेहमी स- माझ्यासोबत असतात आणि जेव्हा माझ्या म्हणजे रील्स वगैरे येतात तेव्हा ते नेहमी मला बोलतात, वाव किती छान वगैरे वगैरे, आणि त्यांचा पण फार सपोर्ट आहे. ते पण मला फॉलो वगैरे करतात.
नक्कीच गाईज. आणि मग अ, अ, जिथे तू राहतेस किंवा जो एरिया आहे तुमचा वगैरे, तिथे लोक रस्त्यात वगैरे हे करतात, प्रशंसा वगैरे करतात किंवा काय?
हम्म, हम्म. हो, सर्वांना, अख्ख्या गावाला मी माहिती आहे आणि म्हणजे सर्व ओळखतात माझ्या नावाने, माझ्या पॅरेंट्सला ओळखतात.
किंवा
तीच एक म्हणजे प्राऊड गोष्ट आहे माझ्यासाठी.
डेफिनेटली गाईज, हीच एक कलाकाराची अ, पोचपावती म्हणू शकतो की ते जे काम ती करते त्यामुळे आज लोक तिला ओळखतात, तिच्या फॅमिलीला ओळखतात आणि त्यामुळे हुरूप वाढतो, काम करण्याची इच्छा अजून वाढत जाते.
हो.
सो गाईज बघा, एवढ्या लहान वयामध्ये हे सर्व करणं ही तिची आवड आहे ॲक्च्युली. आणि जेव्हा ती आवड आपल्या बॉडीमध्ये असते तेव्हा तो थकवा जाणवत नाही किंवा असं वाटत नाही की बाबा कुठे कंटाळा येत नाही, बरोबर?
हम्म. हा हा.
आणि बाकी सांग, तुला अजून काही पुढे असं माइंडमध्ये आहे काहीतरी समथिंग स्पेशल प्रोजेक्ट करायचं आहे?
हो हो आहे. अ, मला खरं सांगू तर एक ऍक्टर बनायचं आहे आणि माझा आणि माझ्या पप्पांचे गोल आहेत. माझ्या पप्पांचा गोल आहे की त्यांना मला ऍक्टर बनवायचं आहे आणि माझा गोल आहे की मला त्यांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. सो त्यांचा फार सपोर्ट आहे अँड thank you पप्पा, माझा म्हणजे फार सपोर्ट करतात मला पप्पा माझे.
डेफिनेटली गाईज, ही जी यांची बॉन्डिंग आहे ती इथे दिसून येत आहे आणि त्यामुळे, कारण मी पण बघितलेलं आहे तिथे, ही जी बॉन्डिंग असते ही तुम्हाला प्रत्येक घरामध्ये बघायला भेटेल असं नाही आणि एकामेकाला समजून घेतात आणि डेफिनेटली ती तिच्या वडिलांचं सर्व काही ऐकते आणि रिस्पेक्ट करते. आता ती जसं म्हणाली की वडिलांचा जो गोल आहे, वडिलांचं स्वप्न तिला पूर्ण करायचं आहे. सो खरंच खूप छान. आणि बाकी मम्मी बरोबर काय सांगशील, असं टाइम स्पेंड वगैरे काय?
मम्मी फार सपोर्टिव्ह आहे. म्हणजे असं शूटिंगला वगैरे तीच मला तयार वगैरे करते. सर्व मला विचारतात, तू मेकअप आर्टिस्ट करून तयार करत नाही, मी माझ्या मम्मीकडून तयार होऊन येते. मला सगळे विचारतात म्हणजे तुझी मम्मी मेकअप आर्टिस्ट आहे? नाही, माझी मम्मी खरं सांगू तर हाऊस वाईफ आहे, पण ती छान मेकअप करते.
डेफिनेटली हाऊस वाईफ असणं ही खरंच एक खूप मोठी गोष्ट आहे, कारण पूर्ण घर सांभाळायचं असतं त्यांना आणि त्यांची जी छोटी छोटी कामं असतात ही प्रत्येकाच्या लक्षात येत नाही, पण ही जी कामं आहेत ही खरंच खूप स्पेशल आहेत.
हम्म.
म्हणजे जर एखादी अ, स्त्री बाहेर जॉबला जाते किंवा काहीतरी करते किंवा बाहेर जे लोकांच्या अ, दृष्टीमध्ये येतं तेच खूप स्पेशल नसतं. हाऊस वाईफ ही एक खूप मोठी ड्युटी असते, सर्वांना पूर्ण फॅमिलीला मॅनेज करून तिला पुढे जायचं असतं. आणि बाकी आता अ, दिवाळीची काय प्लॅनिंग आहे?
दिवाळीचे आता शूट्स वगैरे चालू आहेत माझ्या.
ओके.
दिवाळीचे आता नवीन व्हिडिओ पण येणार आहे वगैरे, रील्स वगैरे येणार आहेत.
आणि बाकी फटाके वगैरे फोडायला आवडतात?
ऑब्विसली फार आवडतात. <laughs>
ओके, then पण सेफ्टी मोस्ट, कारण काही होता कामा नये.
हो, मोस्ट इम्पॉर्टंट. हम्म.
सर्वांनीच गाईज सेफ्टीकडे लक्ष द्या. अ, जर तुमच्या घरातली लहान मुले कुठे फटाके वगैरे फोडतात, तुम्ही त्यांच्या बाजूला वगैरे उभे राहा, कारण काही चुकीची घटना घडू नये याची काळजी घेणं ही पॅरेंट्सची जबाबदारी आहे.
हम्म.
बाकी अ, आता दुसरं काय सांगशील, खायला वगैरे आवडतो काय, फूडी वगैरे आहेस किंवा एक स्पेशल डिश अशी जी तुला खूप जास्त आवडते?
हा, फार मला स्पेशल डिश, मला माझ्या मम्मीची बिर्याणी फार आवडते आणि छान बनवते ती, मला आवडते.
सो गाईज, आपल्याला देखील इथून इन्व्हिटेशन आहे, मला वाटतं आपण पण डेफिनेटली तिच्या घरी जाऊन ती बिर्याणी एकदा टेस्ट करून बघूया.
<laughs>
नाही गाईज, खरंच खूप छान. बघा, अ, ज्येष्ठा जी आहे ती किती ऍक्टिव्ह आहे ते तिच्या बोलण्यामध्ये आपल्याला इथे लक्षात येतं आणि त्याचमुळे तिचे प्रोजेक्ट देखील तेवढे स्पेशल होतात आणि हार्डवर्क आहे.
हम्म.
ती डान्स करते, जो डान्स ती करते, ज्या स्टेप्स वगैरे असतात, कारण <laughs> आम्ही देखील त्या गाण्याला होतो आणि ती स्टेप खूप फास्ट फास्ट होती, पण ज्येष्ठाने लगेच ही थोड्याच सेकंदामध्ये ते सर्व कॅप्चर केलं आणि अ, त्या स्टेप्स वगैरे केल्या.
हो. हां.
सो गाईज, खरंच तुम्ही ज्येष्ठाला फॉलो करा तिच्या आय डीवर आणि यूट्यूबचं चॅनल आहे आपला.
हां, यूट्यूबचं माझ्या चॅनलचं नाव आहे jyeshtha patil entertainment आणि इंस्टावर सुद्धा माझं चॅनल आहे. त्या चॅनलचं नाव आहे jyeshtha patil.
सो ज्येष्ठा, तू आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना एक मेसेज का देशील, सोशल मेसेज?
अ, मी मेसेज देईल की अ, माझी जी कला आहे, फॉलोअर्स न वाढो की वाढो मला हे वाटत नाही, पण माझी जी कला आहे ती सर्वांच्या हृदयात पोचली पाहिजे, हा माझा संदेश आहे.
सो डेफिनेटली तिने हा जो मेसेज इथे दिलेला आहे तो मेसेज खरंच खूप स्पेशल आहे. तुम्ही अ, फलाची अपेक्षा न करता तुमचं प्रामाणिकपणे काम करणं गरजेचं आहे. तू जेव्हा तुझा हंड्रेड पर्सेंट देशील तेव्हा नक्कीच तू प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचशील. ज्येष्ठाबरोबर गप्पा गोष्टी खरंच खूप छान झाल्या आणि आपण आपल्या समाजाला सपोर्ट करणं खरंच खूप जास्त गरजेचं आहे, कारण आपल्या समाजातली जर लहान लहान मुलं एवढी छान कामं करतायत तर ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे.
हम्म.
आणि सर्वांनी एक जलसी प्रवृत्ती बाजूला ठेवून प्रत्येकाला सपोर्ट करा. आपला समाज आपण म्हणतो की खूप मोठा आहे, पण तो ख समाज फक्त मोठा असून जमणार नाही, तर त्या समाजाला तुम्ही सपोर्ट करायला पाहिजे. तुम्ही अ, जर असा विचार केला की आपण म्हणतो की डेफिनेटली एखादा ब्लॉगर असेल किंवा एखादा अ, कोणी पण असेल कलाकार, तो त्याच्या प्रोजेक्टला म्हणतो की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि त्याला काही पैसे लागत नाही.
हम्म.
सो डेफिनेटली तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तुम्ही फक्त असं म्हणून की आम्ही आगरी आहोत, आम्ही कोली आहोत, ते एवढ्यामध्ये इनफ नाही आहे गाईज. तुम्ही प्रत्येकाला सपोर्ट करा, प्रत्येकाला पुढे घेऊन जा, तेव्हा तुमचा समाज डेफिनेटली या लेवलला येईल आणि तुम्ही म्हणू शकता की आगरी हा एक ब्रँड आहे म्हणून.
हम्म.
बरोबर?
बरोबर.
सो गाईज, पॉडकास्ट खरंच खूप छान झाला आणि तुम्हाला हा पॉडकास्ट कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.